समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. समाजाच्या भल्यासाठी अनेक पत्रकार अहोरात्र कष्ट घेत असतात. समाजासाठी मेहनत घेणाऱ्या या घटकाचं आरोग्य चांगलं राहणं ही काळाची गरज आहे. त्या दृष्टीनं खटाव तालुक्यात कार्यरत असणारे पत्रकार आणि त्यांचे कुटुंबीय यांची मोफत तपासणी तसेच 50% सवलत दरात उपचार करणार असल्याची घोषणा डॉक्टर संदेश गलांडे यांनी केली आहे. पत्रकार दिनानिमित्त स्पंदन हॉस्पिटलच्या वतीनं आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी डॉक्टर गलांडे यांनी वडूज शहरातील त्यांचा सुमारे 11 वर्षांचा प्रवास, हॉस्पिटलमध्ये उपलब्ध अत्याधुनिक मशिनरी तसेच विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून देण्यात येणारे शासकीय लाभ याबाबत सविस्तर माहिती दिली. पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष धनंजय क्षीरसागर यांनी स्पंदन हॉस्पिटलच्या विधायक उपक्रमांचं कौतुक करून भविष्यकालीन वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संचालिका डॉक्टर शुभांगी गलांडे यांनी आभार मानले. कार्यक्रमास कार्याध्यक्ष प्रकाश राजे घाटगे, उपाध्यक्ष रशीद शेख, सचिव धनंजय चिंचकर, खजिनदार शेखर जाधव, सहखजिनदार शशिकांत धुमाळ, सहसचिव नम्रता भोसले, प्रसिद्धी प्रमुख शरद कदम, फिरोज मुलानी, दत्ता कोळी, विठ्ठल नलवडे, प्राध्यापक नागनास्वामी, विनय भिसे, फिरोज मुलानी, आयाज मुल्ला, मुन्ना मुल्ला, समीर तांबोळी, आकाश यादव, नितीन राऊत, विनोद लोहार, विक्रम काळे, दत्ता इनामदार, विलास कुलकर्णी, निहाल मनेर, दीपक नामदे, नदीम मुल्ला, सतीश डोंगरे, अक्षय वायदंडे, संदीप कुंभार, मंगेश भिसे, लालासाहेब माने, नितीन जगदाळे, सोमनाथ काळे आदी उपस्थित होते. पत्रकार दिनानिमित्त वडूज येथील दादासाहेब गोडसे महाविद्यालयाच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, सल्लागार प्राचार्य CR Godse, निवृत्त प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, मुख्याध्यापक JH Jadhav आदी उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर SB Patil यांनी स्वागत केले. प्राध्यापक क्षितिज धुमाळ यांनी सूत्रसंचालन केले. दरम्यान वडूज तहसीलदार कार्यालय, वडूज पोलीस ठाणे, प्रयास सामाजिक संस्था, वडूज नगरपंचायत, डाळमोडी ग्रामस्थ, नायकाचीवाडी ग्रामस्थ यांच्या वतीनेही पत्रकारांचा सन्मान करण्यात आला आहे.
पहिल्यांदा दर्पण वृत्तपत्र चालू केलं आणि त्यापासून म्हणजे ते मराठीतलं सगळ्यात पहिलं वृत्तपत्र होतं आणि त्या निमित्तानं आपण मराठी पत्रकार दिन साजरा करतोय. तर आपल्या स्पंदन हॉस्पिटलतर्फे एक फुलाची पाकळी देऊन एक छोटंसं गुलाबाचं पुष्प देऊन सर्व पत्रकार बंधूंचा सन्मान करण्यात येत आहे. तुमचा सत्कार एक गुलाब पुष्प देऊन त्यांचा.
हार्दिक अभिनंदन. नाही, शरदरावंना मागाशी बोलवायचं होतं. हार्दिक अभिनंदन. यानंतर धनंजय चिंचकर आणि तिथून ती चळवळ सुरू झाली. एकत्र काम केले कलर लॅब्स धनंजयराव, तुमच्या हस्ते सन्मान आहे पुढचा. हार्दिक अभिनंदन. गावकर यांच्या हस्ते होते.
या तुमचा सन्मान काळे मॅडम यांच्या हस्ते.
जवळ घे.
हा. करणार आहे.
इथे इथे.
नीट काढा, पुढारी येणार आहे.
जवळ घे. ओके.
खऱ्या अर्थानं हा पत्रकार दिन मागील 4-5 वर्षापासून आपण सलग साजरा करत आहे. त्यात जे आयाजभाईंनी सांगितलं, 364 दिवस तुम्ही समाजासाठी झटत असता, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपली परखड भूमिका ज्या पद्धतीनं मांडत असता ती खरंच वाखाणण्यासारखी असते आणि त्यासाठी एक दिवस पत्रकार दिन म्हणून तुमचा असतो. धनाजीरावनी सांगितलं की व्हॉट्सअपला शुभेच्छा देणं काय झालंय, अलीकडं आपली जिंदगीच ती स्टेटस झालेली आहे. स्टेटस ठेवला, ह्यानं बघितलं, त्यानं बघितलं, ह्याच्या पलीकडं आपलं आयुष्यच राहिलं नाही. खऱ्या अर्थानं खऱ्या आयुष्यात वास्तविक जगात जगून आपले संबंध दृढ व्हावेत याकरता आम्ही दरवर्षी आपणाला बोलवतो. आपणही मोठ्या संख्येनं येतात, त्याबद्दल आपणा सर्वांचं प्रथमतः अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.